नमस्कार नमस्कार. आज आपण बनवणार आहे मूग डाळीचा डाळ कांदा. त्याच्यासाठी मी मुगाची डाळ घेतलेली आहे, छान अशी धुवून घ्यायची आहे आणि एक 5 ते 10 मिनटं भिजत ठेवायची. डाळ आपण चांगली धुवून घेतलेली आहे. आता एक पाण्यामध्ये पाणी घालून जरा जास्त तर आता ती आपण एक 10 मिनटं भिजत ठेवूया. आपली डाळ छान अशी भिजलेली आहे. आता आपण जे आहे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण. लसूण ठेचून घ्यायचा आहे. आता गॅसवर कढई ठेवल्यानंतर त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल घातलं की तेल तापलं की जो आपण ठेचून घेतलेला लसूण आहे तो त्यामध्ये घालायचा. आता आपण कढई तापलेली होती तर आता आपण लसूण घालून घेऊया. मध्ये आपण लसूण घातलेला, तेलामध्ये लसूण आपला छान तडतडलेला आहे. त्यामध्ये आता थोडेसे जिरे घालायचे. जिरे तडतडले की कांदा घालायचा. आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घातलेला आहे. तो छान लालसर असा परतून घ्यायचा. आपला कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं. टोमॅटो मऊ होईपर्यंत थोडासा. टोमॅटो परतला की जी आपली आपण हिरवी मिरची कापलेली आहे ती त्यामध्ये, हिरवी मिरची जास्त बारीक नाही घालायची, ती ॲड केलेली आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर हळद आणि थोडंसं आपण त्यामध्ये कांदा मसाला घालणार आहोत. आवडीनुसार तिखट तुम्ही करू शकता आणि चवीनुसार मीठ. आणि जर का आपल्याकडे आपण यामध्ये थोडासा किचन किंग मसालाही घालणार आहोत. थोडासा किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचे. चवीनुसार मीठ. आता हे जे आहे छान असा परतून घ्यायचा आहे. आता आपला हे मसाला एकजीव करून परतल्यानंतर जी आपली भिजवलेली डाळ आहे ती यामध्ये घालायची. आता आपण जी डाळ आहे भिजवलेली मुगाची ती यामध्ये घालणार आहोत. आपण सर्व डाळ जी आहे ती घातलेली आहे. आता छान असा हे जी डाळ आहे या मसाल्यामध्ये एकजीव परतून घ्यायची आहे.
छान असं परतले की थोडंसं पाणी टाकून डाळ आता आपण जी आहे शिजवून घेऊया. डाळ शिजेल इतपत आवश्यकतेनुसार पाणी घालून छान असं आपण परतून घेऊया मस्त आणि झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून डाळ आपण शिजवून घेऊया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून छान असं आपण शिजवून घेऊया. छान अशी डाळ आपली शिजलेली आहे. मस्त छान हिरवी कोथिंबीर घालून आपण सर्व केलेली आहे. तयार आहे आपल्या मूग डाळीचा डाळ कांदा. याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. हा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.